mahashivratri च्या पावन पर्वावर महिलांनी ३ गोष्टी आवर्जून कराव्या. कोणत्या आहेत त्या ३ गोष्टी आणि त्या ३ गोष्टी महिलांनी का करायच्या आहेत, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. ८ मार्च 2024ला आलेली आहे mahashivratri आणि mahashivratri च्या या पावन पर्वावर महिला वर्गांनी अर्थात सगळ्या स्त्रियांनी ३ गोष्टी आवर्जून कराव्या असं सांगितलं जातं. भगवान शिवशंकरांच्या कृपेने संसारातील सर्व अडचणी दूर होतात. आता ज्या महिलांची अशी समस्या आहे की त्यांचं त्यांच्या पतीबरोबर पटत नाही किंवा काही ना काही कारणामुळे त्यांच्या संसारामध्ये अडचणी आलेल्या आहेत, त्याचबरोबर संसारामध्ये सुखशांती नाही किंवा संसार सुखाचा व्हावा यासाठी सुद्धा भगवान शिवशंकरांची उपासना स्त्रियांनी अवश्य करावी असं सांगितलं जातं. म्हणूनच आज आपण बघणार आहोत की mahashivratri ला स्त्रियांनी कुठल्या गोष्टी करायला हव्यात. खरं तर स्त्रिया शिव उपासना करतात त्या पतीला दीर्घायुष्य लाभावं, पतीला सुखशांती लाभावी आणि संसार सुखाचा व्हावा यासाठीच. म्हणून तर अगदी लग्नाआधीपासूनच हरतालिकेचं व्रत केलं जातं आणि लग्नानंतर सुद्धा शिवपार्वतीच्या पूजनाची अनेक व्रतं केली जातात. mahashivratri हा दिवस खास असतो आणि विशेष असतो. म्हणूनच या दिवशी सुद्धा महिला वर्गाने संसार सुखाचा होण्यासाठी कुटुंबातील सगळ्या सदस्यांना प्रगती, त्याचबरोबर आर्थिक स्थैर्य, सुख, समाधान, शांती लाभण्यासाठी काही गोष्टी आवर्जून कराव्या. त्यामध्ये सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे mahashivratri चा उपवास प्रत्येक स्त्रीने करावा. जसा तब्येतीला झेपेल त्याप्रमाणे करावा, पण हा उपवास नक्की करावा. या दिवशी रात्री एक वेळ भोजन करून सकाळी फलाहार करावा. त्याचबरोबर भगवान शिवशंकरांच्या जागृत शिवमंदिरामध्ये जाऊन शिवदर्शन सुद्धा अवश्य घ्यावं. शिवपिंडीवर 21 पांढरी फुलं, भस्म, 21 बेलपत्र वाहावी. शिवपिंडीवरील अभिषेक पात्रात दूध पाणी घालावं. त्याचबरोबर एक मंत्र आहे जो मंत्र 21 वेळा पठण करायचा आहे. तो मंत्र म्हणजे ओम उमा महेश्वराभ्या नमः. लक्षात घ्या, संसार सुखाचा होण्यासाठी किंवा संसारातील अडचणी दूर होण्यासाठी, पती पत्नीमध्ये असणारे वादविवाद मिटण्यासाठी शिवपार्वतीचं पूजन प्रत्येक स्त्रीने आवर्जून करावं असं सांगितलं जातं. त्याचाच हा एक भाग आहे. ही सगळी उपासना तुम्हाला mahashivratri च्या दिवशी तर करायचीच आहे, पण त्याचबरोबर तुम्ही दर सोमवारी जरी ही उपासना केलीत तरी सुद्धा भगवान शिवशंकरांच्या कृपेचा अनुभव नक्कीच येतो. त्याबरोबरच महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे शिवलीलामृत पोथीचं वाचन करणं. पूर्ण पोथी वाचायला जरी जमली नाही तरी mahashivratri च्या दिवशी शिवलीलामृताचा कमीत कमी 6वा अध्याय वाचावा. याला सीमंतिनी आख्यान असं म्हणतात आणि चित्रांगदा राजाची अनोखी प्रेमकथा या अध्यायामध्ये आहे. पतीचा वियोग होऊ नये, वैधव्य योग टाळावा, पतिप्रेम मिळावं यासाठी हा 6वा अध्याय स्त्रिया रोज सुद्धा वाचू शकतात.
स्त्रियांनी आपल्या राहत्या घरी शिवपार्वतीचा एकत्र असलेला फोटो लावावा. या फोटोचे रोज शक्य असल्यास पूजन करावे. दर सोमवारी तरी किमान या फोटोची पूजा नियमित करावी. शिवपार्वती हे एक यशस्वी प्रेमी दाम्पत्य समजले जाते. त्यामुळे महिला वर्गाने नेहमी शिवलिंगासोबत शिवपार्वतीच्या फोटोचेही पूजन करावे. हा शिवपार्वतीचा फोटो देवघरात ठेवावा. तो एखाद्या स्वच्छ टेबलावर वा भिंतीवर ठेवला तरी चालेल. रोज या तसबीरीला मनोभावे नमस्कार करून 2 सुगंधी उदबत्त्या दाखवल्या तरी चालतील. या सगळ्या गोष्टी तुम्हाला रोज करणं शक्य नसेल तरी कमीत कमी mahashivratri च्या दिवशी तरी तुम्ही भगवान शिवशंकर आणि माता पार्वतीची पूजा अवश्य करावी. त्यामुळे संसारातील सर्व अडचणी दूर होतात. महिला वर्गाच्या अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या समस्या असतात. त्या समस्यांमध्ये पतीचं व्यसनी असणं किंवा सासरच्यांबरोबर न पटणं, त्यामुळे पती आणि पत्नीच्या नात्यामध्ये आलेला दुरावा, या सगळ्या गोष्टींवर भगवान शिवशंकर आणि माता पार्वतीच्या उपासनेने उपाय मिळतो असं म्हटलं जातं. म्हणूनच श्रद्धा भक्तीने प्रत्येक स्त्रीने शिवपार्वतीचे पूजन करावे. आता mahashivratri च्या दिवशी तुम्हाला शिवपार्वतीचे जे पूजन करायचे आहे ते कशा प्रकारे करायचे आहे ते बघूया. mahashivratri च्या दिवशी संध्याकाळी लाल अंथरुणावर शिवपार्वतीची संयुक्त तसबीर ठेवावी. या फोटोच्या पायाशी भगवान शिवशंकरांच्या पायाशी भस्म आणि पार्वती मातेच्या पायाशी हळदी कुंकू अर्पण करावे. तुपाचा दिवा ओवाळावा. 11 धोत्र्याची फुलं, 11 बेल वाहावे, सुगंधी धूप आणि उदबत्ती लावावी. साखर किंवा खडीसाखर तसंच गुळ खोबऱ्याचा भगवान शिवशंकर आणि माता पार्वतीला नैवेद्य दाखवावा आणि शिवपार्वतीचे मनोभावे पूजन करावे. तुम्ही प्रत्येक महिन्यात जी शिवरात्र येते त्या शिवरात्रीला सुद्धा शिवपूजन करू शकता. प्रत्येक महिन्यात येणाऱ्या शिवरात्रीला मासिक शिवरात्र असं म्हणतात. या मासिक शिवरात्रीला सुद्धा महिलांनी विशेष शिवपूजन केले तर त्यांना निश्चितच त्याचा लाभ होतो. या दिवशी फक्त धोत्र्याच्या किंवा पांढऱ्या फुलांनी भगवान शिवशंकर आणि माता पार्वतीचं पूजन करावं. घरी शंकरांची पिंड किंवा तसबीर असल्यास एका मंत्राचा जप करावा. तो 108 वेळा मोठ्याने करून धोत्र्याची किंवा अन्य पांढरी फुलं शिवपिंडीवर किंवा शिवतसबीरीवर अर्पण करावी. तो मंत्र याप्रमाणे: ओम उमा महेश्वराभ्या शिवाय नमः. हा प्रत्येक मासिक शिवरात्रीला करण्याच्या पूजेसंदर्भातला मंत्र आहे. मैत्रिणींनो, या व्हिडिओमध्ये आपण 2-3 उपाय पाहिले. एक म्हणजे तुम्हाला प्रत्येक शिवरात्रीला, म्हणजे जी महिन्यामध्ये प्रत्येक शिवरात्र येते त्या शिवरात्रीला करण्याची शिव उपासना ती तुम्हाला मी सांगितली. त्याचबरोबर येत्या mahashivratri ला कुठली उपासना करायला हवी त्याबद्दल, त्या मंत्राबद्दल सुद्धा आपण जाणून घेतलं. आता स्त्रियांनी पठण करायचे शिवमंत्र बघूया की भगवान शिवशंकरांचे कुठले मंत्र स्त्रियांनी म्हणायला हवे. हे मंत्र तुम्ही mahashivratri ला तर म्हणाच, पण त्याचबरोबर तुम्ही रोज सुद्धा या शिवमंत्रांचं पठण करू शकता, जेणेकरून तुमच्या घरातील समस्या दूर होतील. त्यामध्ये पहिला मंत्र आहे उमा महेश्वराभ्या नमः. हा राहत्या घरामध्ये रुद्राक्षाच्या माळेनी 108 वेळा म्हणायचा मंत्र आहे.
दुसरा मंत्र आहे ओम पार्वती पतये शिवाय नमः. हा सुद्धा 108 वेळा रुद्राक्षाच्या माळेने करण्याचा मंत्र आहे. 108 वेळा जमत नसेल तर तुम्ही 11 वेळा, 21 वेळा किंवा अगदी 31 वेळाही जप करू शकता. या व्हिडिओमध्ये आपण 2-3 उपाय पाहिले, पण त्यापैकी कुठलाही एक उपाय तुम्ही श्रद्धा भक्तीने करू शकता. mahashivratri च्या दिवशी माता पार्वती आणि शिवशंकर यांच्या फोटोचं पूजन, यांचं एकत्र पूजन नक्की करा आणि त्याचबरोबर भगवान शिवशंकरांच्या एखाद्या मंत्राचा जपही नक्की करा. व्हिडिओमध्ये 2-3 मंत्र सांगितलेले आहेत. त्याचबरोबर शिवलीलामृताचा 6वा अध्याय नक्की पठण करा. संसार सुखाचा होण्यासाठी हे उपाय सांगितले जातात. आता तुमच्या मनात जर अशी शंका असेल की या व्हिडिओमध्ये जे उपाय सांगितले गेले त्या उपायांना आधार काय आहे, तर शिव उपासनेचे जे ग्रंथ आहेत, शिव उपासनेची जी पुस्तकं आहेत, त्या पुस्तकांमधनंच हे उपाय निवडून तुमच्यासमोर मांडण्यात आलेले आहेत. त्यामुळे तुम्ही सुद्धा येत्या mahashivratri ला उपासना करा आणि शिवपूजनाचा लाभ घ्या. त्याचबरोबर माता पार्वती आणि भगवान शिवशंकर यांच्या कृपेने तुमचाही संसार सुखाचा करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास आणि उपयोगाचा वाटला असल्यास नक्की शेअर करा. त्याचबरोबर तुम्ही सुद्धा भगवान शिवशंकरांचे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. ओम नमः शिवाय. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.